ब्रेकनंतर बातमी आहे दिल्लीतनं. दिल्लीत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि congress अध्यक्षा sonia gandhi यांची दूरध्वनीवर चर्चा झाल्याचं कळतंय. जवळपास पंधरा मिनिट या दोघांमध्ये चर्चा झाली आहे. केंद्रीय स्तरावर भाजप विरोधी लढाई मजबूत करण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेसने एकत्रित येण्याबद्दल देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते. महत्त्वाची घडामोड आपण बघतोय आता क्षणाची की राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि congress अध्यक्ष sonia gandhi यांची जवळपास पंधरा मिनिटं दूरध्वनीवर चर्चा झाली आहे. केंद्रीय स्तरावरती आता भाजप विरोधी मोठ बांधण्यासाठी म्हणून खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार प्रयत्न करतात आणि या दृष्टीने या दोघांना एकत्र करण्यासाठी किंवा एकत्र एकत्रित आणण्याकरता प्रयत्न केले जात आहेत. कारण भाजप विरोधी मोठ मजबूत करायची असेल तर शिवसेना आणि काँग्रेसनं एकत्रित येणं फार आवश्यक आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, गेल्या काही दिवसापासून असं कळतंय किंवा एकूण अशी चर्चा आहे की शिवसेना UPA मध्ये येईल, तर आता भाजप विरोधी मोठ मोठ बांधण्याच्या दृष्टिकोनातनं हा जो संवाद झालाय त्याचे हे संकेत म्हणायचे का?
मध्ये केव्हा सहभागी होईल याचा मुहूर्त अजून निघायचा आहे, पण ज्या पद्धतीच्या प्रक्रिया, ज्या पद्धतीने शिवसेना हे काँग्रेससोबतच्या बैठकीत सहभागी होत आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं आपण तर हे महत्त्वाचं ठरतंय की sonia gandhi आणि uddhav thackeray यांचा संवाद वाढतोय आणि या संवादातून त्यांनी स्पष्ट केलंय की भारतीय जनता पक्षाची च्या विरोधामध्ये जर केंद्र स्तरावरती बोट बांधायची असेल तर शिवसेना आणि काँग्रेसने एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. त्या पार्श्वभूमीवरती ही चर्चा झाल्याची माहिती आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटं ही चर्चा झालेली आहे. याशिवाय ज्या पद्धतीने संसदेमध्ये कामकाज सुरू आहे आणि कामकाज सुरू असताना भारतीय जनता पक्ष जसा एकतर्फी कामकाज ओढून नेण्याचा प्रयत्न करतोय त्यालाही विरोध करण्याची गरज आहे आणि लोकशाही टिकवायची असेल तर शिवसेना आणि congress ही जर एकत्र आली तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये एकत्रितपणे लढाई लढता येईल असंही sonia गांधींना वाटतंय. त्याचमुळे ही आजची दूरध्वनी चर्चेची माहिती पुढे आलेली आहे. विशाल.
आपल्याबरोबर आमचे प्रतिनिधी विनोद राठोड देखील आहेत. विनोद, आपण पाहिलं होतं किंवा तशी तशा घडामोडी देखील घडताना दिसतात की खुद्द शरद पवार शिवसेना आणि काँग्रेसने केंद्रीय पातळीवरती एकत्र यावं, भाजप विरोधी त्यांनी मोठ बांधावी यासाठी प्रयत्न करतात. आज sonia gandhi आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये दूरध्वनीच्या माध्यमातून पंधरा मिनिटं संवाद झालेला आहे, यातनं काय संकेत मिळत आहेत?
नक्की उद्धव ठाकरे गेल्या अनेक दिवसापासून हॉस्पिटलाइज होते आणि त्यानंतर ते घरी आले आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांची प्रकृतीची विचारणाही sonia gandhi यांनी केली आहे. काल ज्याप्रमाणे sonia gandhi यांच्या निवासस्थानी शरद पवार आणि विरोधी पक्षांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये शिवसेना प्रामुख्याने उपस्थित होती. त्यामुळे हे संकेत मात्र नक्की आहे की ते युपीएमध्ये जाण्याची तयारी मात्र शिवसेनेने दाखवली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता मात्र ही सविस्तर चर्चा उद्धव ठाकरे यांच्याशी केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि एकंदरीत शिवसेना आता कशी भूमिका घेते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. परंतु उद्ध-, शरद पवार यांच्या नेतृत्वात शिवसेना लवकरच युपीएत सामील होणार आहे ही मात्र गोष्ट नाकारता येणार नाही. सर्वात महत्त्वाची बाब अशी की, अ, शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षांना एकवटण्याची गरज असल्याचं हे सगळं सर्वकडे चर्चा आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर कालची जी बैठक होती ही त्याची एक प्रचिती आहे. आणि आता मात्र उद्धव ठाकरे, अ, यांनी ल-, कधी घो-, युपीएमध्ये जाण्याची घोषणा कधी करू शकतात किंवा त्याबाबतची चर्चा sonia gandhi यांच्यासोबत झाली असल्याची म-, अ, झाली असू शकते ही शक्यता नाकारता येत नाही. परंतु आता मात्र हा मार्ग मोकळा झाला आहे की ज्याप्रमाणे महाविकास आघाडीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सफल होताना दिसत आहे तसाच प्रयोग सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून आता केंद्रामध्ये लागू करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे आणि शरद पवार यांनी या, अ, प्रयोगामध्ये पुढाकार घेतला आहे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली, अ, संपूर्ण विरोधी पक्ष एकवटला जाईल ही शक्यता नाकारता येत नाही.
धन्यवाद विनोद या सगळ्या तपशिलाबद्दल. प्रशांत देखील आपल्यावर होता. प्रशांत, तुझेही धन्यवाद. तर केंद्रीय पातळीवरती भाजप विरोधात मोड बांधण्याच्या दृष्टिकोनातनं खुद्द शरद पवारच आता प्रयत्न करतायत की शिवसेना आणि काँग्रेसनं एकत्रित यावं, म्हणजे राज्यात तर ते आहेतच पण केंद्रात देखील युपीएमध्ये शिवसेनेने सहभागी व्हावं या दृष्टीने प्रयत्न होताना दिसतात. बघूयात आता या सगळ्या घडामोडींना येणाऱ्या काळात काय वळण मिळतंय. आणि यानंतर मुद्दा महाराष्ट्राचा या बुलेटिनमध्ये वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.